तू प्यार का सागर है, तू प्यार का सागर है, तेरी एक बूंद के प्यासे हम, तेरी एक बूंद के प्यासे हम, लौटा जो दिया तूने, लौटा जो दिया तूने, चले जाएंगे जहाँ से हम, चले जाएंगे जहाँ से हम।
जळगाव डायट यांच्या वतीने माझा वर्ग माझे नियोजन हाच उपक्रम आपण प्रत्येक शिक्षण परिषदेमध्ये घेत आहोत. याचा मुख्य उद्देश असा आहे का ज्या महिन्यामध्ये शिक्षण परिषद आहे त्याच्या पुढील महिन्यामध्ये आपल्याला प्रत्येक इयत्तेचे गट वाईज वर्ग गट काढून त्यानुसार प्रत्येक वर्गाचं नियोजन करायचं आहे. हा मुख्य उद्देश माझा वर्ग माझे नियोजन याच्यामध्ये आहे.
ग्रेडेड म्हणतो, ग्रेड आपण जो देतो, जसं आपण आपलं वर्षाचं जे विद्यार्थ्यांचं मूल्यमापन करतो, संकलित सातत्यपूर्ण मूल्यमापन, त्याच्यामध्ये आपण विद्यार्थ्याचं पहिले पास नापास असं दाखवायचो आणि नंतर त्याच्यात बदल झाला आणि तो बदल त्या ग्रेडमध्ये झाला का विद्यार्थ्यांची टक्केवारी काढून त्याच्यात A one A, B one B, C one C, D one D अशा पद्धतीने आपण ग्रेडेड ग्रेडची पद्धत आपण स्वीकारली. हीच पद्धत दोन हजार अठरा एकोणीस मध्ये भारत सरकारने पूर्ण भारतामध्ये सर्व राज्यांसाठी लागू केली.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
नाव काय द्यायचं, जसं आपण पहिले सर्व शिक्षा अभियान हे सर्व राज्यांमध्ये भारत सरकारने.
गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, मातान भगिनी भ्राता.
स्मरु कुराण बायबल गीता, स्मरु कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता,
इथं आपल्याला जे रजिस्टर ही जे टॅब दिसते त्याच्यामध्ये स्कूल याच्यावरती आपण क्लिक करून घ्यायचं आहे.
ध्यास आमचा गुणवत्ता,
क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पेज ओपन झालेले दिसेल.
ध्यास आमचा गुणवत्ता.
तिथं आपण रजिस्टर इथं युडायस कोड आपण आपला शाळेचा टाकून घ्यायचा आणि युडायस कोड याच्यावरती टाईप केल्यानंतर आपल्या शाळेची इन्फॉर्मेशन आपल्याला उजव्या हाताला आपल्याला आलेली दिसेल. त्याच्यामध्ये आपण पाहू शकता की आपल्या
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण,
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता गुणवत्ता गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.